नीट यूजी परीक्षेत झालेल्या कथित गैरप्रकाराचा तपास केंद्र सरकारनं सीबीआयकडे सोपवला. या प्रकरणी आतापर्यंत सहा जणांना अटक. एन टी एचे महासंचालक पदमुक्त. आज नियोजित वैद्यकीय पदव्युत्तर म्हणजेच नीट पीजी प्रवेश परीक्षा केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं पुढे ढकलली. नवीन तारीख लवकरच जाहीर केली जाणार. तर नीट यूजीची फेरपरीक्षा आज. अठराव्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन उद्यापासून नवी दिल्लीत. लोकसभा अध्यक्षांची निवड येत्या सव्वीस तारखेला होणार. दुधाचा कॅन, पुठ्याचे पुठ्ठ्याचे डब्बे, सोलर कुकर आणि स्प्रिंकलर्सवर बारा टक्के जी एस टी लावण्याची जी एस टी परिषदेची शिफारस. रेल्वे सेवांवरच्या जी एस टीवर मिळणार सवलत. देशात पूरनियंत्रणासाठी केलेल्या तयारीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली आज उच्चस्तरीय बैठक. पुनर्वापर करता येणारं पुष्पक हे प्रक्षेपक यान निर्धारित ठिकाणी उतरवत या यानाची तिसरी आणि अंतिम चाचणी यशस्वी. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही यासह दोन मागण्या सरकारकडून मान्य झाल्यानंतर ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं उपोषण स्थगित. शिक्षकांना शिक्षणबाह्य कामं न देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या विचाराधीन. अहमदनगरच्या शिक्षक मेळाव्यात मुख्यमंत्र्यांची माहिती. गडचिरोली जहाल नक्षल दाम्पत्याचं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये आत्मसमर्पण. गडचिरोली विकासाचं पर्व सुरू झाल्याची फडणवीस यांनी व्यक्त केली भावना. तुर्की इथं सुरू असलेल्या विश्वचषक तिरंदाजी स्पर्धेमध्ये कंपाऊंड प्रकारात भारतीय महिला संघाला सुवर्णपदक. आणि टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेमध्ये अनपेक्षित निकाल. अफगाणिस्तानचा ऑस्ट्रेलियावर एकवीस धावांनी विजय.